नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी कर्जत येथील मधुबन व्हिला दाखवणार आहे. हा आहे मेन गेट. इथून आतमध्ये आले की समोरच दिसते तिथे जेवण असते. तिथून पुढे गेलो, इथे छान बैलगाडी आहे फोटो काढण्यासाठी. आणि जेवणाच्या इथलं उत्तम म्हणजे बाहेर चपला काढून आतमध्ये जेवायला जायचं. त्यानंतर समोर गार्डन आहे. तिथून पुढे गेलो की बटरफ्लाय, इथे छान छान तुम्ही फोटो काढू शकता. समोर दिसतो तिकडे आम्ही राहिलो होतो. छान रूम वगैरे छान होत्या, राहण्याची सोय उत्तम होती. आता समोर दिसते पुढे हे त्यांचे ऑफिस आहे मधुबन व्हिला. इथून पुढे आपण गेलो की इथे गार्डनमध्ये छान तुम्ही झोके घेऊ शकता, खेळू शकता. त्यानंतर पुढे गेलो की लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. तुमच्याबरोबर लहान मुलं असतील तर छान तिथे खेळू शकतात, एकदम सेफली. बसण्यासाठी पण आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पुढे गेलो की स्विमिंग पूल दिसेल तुम्हाला. आम्ही इथे छान छान फोटो काढले होते. आम्ही सुद्धा लहान म्हणून लहान मुलांच्या ह्याच्यात बसलो होतो, खेळलो होतो आणि खरी मजा आम्ही इकडे केली होती. बघा हे स्विमिंग पूल एकदम क्लीन स्वच्छ आहे. आम्ही इथे खूप धमाल केली होती संध्याकाळी. समोर दिसतं ते रेन डान्स आणि हे मोठंच्या मोठं स्विमिंग पूल. पुढे इथे गेम आहेत, समोर दिसतं ते टेनिस, कॅरम इथे तुम्ही खेळू शकता. त्यानंतर इकडे सुद्धा आहे तिकडे कॉटेज राहण्यासाठी छान छान.
छान छान झाडं लावलेत, हिरवळ आहे. कितीही तुम्ही चालू शकता, फिरू शकता. अतिशय निसर्गरम्य आहे. हे बघा, इकडे तुम्हाला एकदम निवांत हवं असेल तर इकडे इकडे एकदम शेवटी तुम्ही राहू शकता. हा बघा डॉगी, बघा डॉगी. त्यानंतर इथे क्रिकेट, इथे आम्ही क्रिकेट खेळलो, खूप मजा आलेली. हा बघ किती मोठं आहे. त्यानंतर फोटो सेशनसाठी खास हे बघा समोर किती सुंदर आहे. इथे बोटिंग करू शकता. आणि समोर आहे ना, समोर बघा हे इथे छान छान फोटो काढू शकता. सुंदर असं आहे हे, खूप छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.